नमस्कार आणि आता महत्त्वाची बातमी पाहूया. बच्चू कडूंनी आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी काल शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी राज्यभर आंदोलन केलंय व शेतकऱ्यांच्या मागणीसाठी आंदोलन केलंय. त्या आंदोलनासोबत आम्ही त्यांच्यासोबत आहोत असं रवी राणा यांनी म्हटलंय. शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगांसाठीही आम्ही त्यांच्यासोबत आहोत असं सुद्धा रवी राणा यांनी म्हटलंय.
ज्या पद्धतीनं आज माजी आमदार बच्चू कडू यांचे कार्यकर्ते, प्रहार संघटनेचे कार्यकर्ते काही शेतकऱ्यांचे इश्यू, अपंगांचे इश्यू घेऊन त्यांनी जे आंदोलन केलं त्यांना पूर्णपणे आम्ही सोबतच आहे की शेतकऱ्यांसाठी केव्हाही पूर्ण ताकदीनं सोबत आहे, अपंगांसाठी सुद्धा सोबत आहे. आणि स्वतः मी त्यांचं निवेदनही घेतलं, त्यांना थंड पाणी दिलं, चहा दिला आणि मला असं वाटतं की खूप उशिरा जाग आला. जर आज मला असं वाटतं की स्वतः ते मंत्रीसुद्धा होते, सरकारमध्ये होते, एकनाथजी शिंदे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा अत्यंत त्यांच्या जवळचे होते, उद्धव ठाकरे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हाही त्यांच्या जवळचे होते. तर मला असं वाटतं की जेव्हा सत्तेमध्ये पॉवरमध्ये असताना ह्या आणखी गोष्टी सोप्या झाल्या असत्या, पण उशिरा जाग आला तरी मी त्यांच्यासोबत आहे.